लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आज परभणी दौऱ्यावरती येणार आहेत. दिवंगत सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराची ते सांत्वनपर भेट घेणार आहेत. राहुल गांधींसोबत काँग्रेसचे राज्यातील दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत. दोन दिवसांपूर्वी Sharad Pawar आंनी देखील परभणीमध्ये सांत्वनपर भेट दिली होती आणि त्यांच्या पाठोपाठ आता राहुल गांधी देखील सूर्यवंशी कुटुंबाचं सांत्वन करणार आहेत. पंकज क्षीरसागर आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. पंकज, राहुल गांधी आज परभणीच्या दौऱ्यावर येत आहेत, त्यांचा दौरा नेमका कसा असेल?
प्रज्ञा, आपण जर घटनाक्रम बघितला तर परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाची विटंबना करण्यात आली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जो बंद पुकारण्यात आला होता, शांततेमध्ये आंदोलन सुरू असताना काही समाजकंटकांनी यामध्ये हिंसा केली आणि यानंतर जी धरपकड पोलिसांनी केली त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचाही समावेश होता. न्यायालयीन कोठडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू झाल्याच्या नंतर ज्या दिवशी त्यांचा अंत्यविधी पार पडला त्यानंतर परभणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीतील ज्येष्ठ नेते विजय वाकोडे जे आहेत त्यांचाही मृत्यू झाला होता हृदयविकाराच्या झटक्याने. आणि याच पार्श्वभूमीवर नेत्यांनी इथं विरोधी पक्ष असेल, सत्ताधारी नेते जे आहेत ते सांत्वनपर भेट देत आहेत, कुटुंबांची भेट घेऊन सांत्वन करतायत. तर याच अनुषंगाने लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आज परभणीमध्ये येत आहेत. साधारणतः दोन वाजता ते परभणीमध्ये दाखल होतील. नांदेड येथे विशेष विमानानं ते जवळपास सव्वा बारा वाजता येतील आणि त्यानंतर बाय कार परभणीमध्ये येतील. सव्वा दोन वाजता ते दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी यांचं जे नवा मोंढा परिसरामध्ये जिथं ते थांबलेले त्यांच्या नातेवाईकांकडे तिथं त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतील. त्यांच्या आई आणि दोन भाऊ आहेत त्यांच्याशी ते संवाद साधतील आणि त्यानंतर दिवंगत विजय वाकोडे जे आहेत त्यांच्या कुटुंबाकडे जाऊन त्यांच्याही कुटुंबांचे सांत्वन राहुल गांधी करणार आहेत. त्यांच्यासोबत काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला असतील, नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, बाळासाहेब थोरात यांचे अनेक नेते इथं येणार आहेत. या राहुल गांधींच्या दौऱ्याबरोबरच शिवसेनेचे नेते तथा उद्योगमंत्री उदय सामंत असतील, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट हेही आज परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहेत. त्यानंतर भाजपच्या नवना नवनिर्वाचित राज्यमंत्री जे आहेत मेघना बोर्डीकर त्याही संध्याकाळी आज परभणीत येऊन सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन करणार आहेत. प्रज्ञा.
पंकज, अपडेट जाणून घेत राहू. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.